नमस्कार, मन मोकळेच्या नवीन भागात तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, स्वतःचं ध्येय, लक्ष लवकरात लवकर निश्चित करा. ते गाठण्यासाठी सतत प्रयत्नशील राहा. नाहीतर आयुष्यात तुम्ही रिकामी आणि कमी महत्त्वाचे आहात असे समजून स्वतःची ध्येय गाठण्याच्या प्रक्रियेत तुम्हाला राबवून घ्यायला कितीतरी लोक तयार आहेत. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचला नाहीत तर मोठी गोष्ट नाही, परंतु तुमच्याजवळ काही ध्येयच नाही ही मात्र गंभीर समस्या आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात कमीत कमी एक तरी ध्येय, लक्ष एवढं महत्त्वाचं असायला हवं जे आपल्याला गोड गुलाबी स्वप्नांमधून जागे करायला पुरेसे असेल. कारण ध्येय मोठं असेल, उंच असेल तर झेप देखील उंचच घ्यावी लागते. तुम्ही म्हणाल, आमची ध्येय उच्च दर्जाची आहेत, आम्ही त्यासाठी खूप मेहनत घेतली आहे, पण ती साध्य होण्यात काही ना काही अडथळा निर्माण होतो. त्यावर एक साधा सोपा उपाय म्हणजे अशा माणसांसोबत राहा जी वेगळ्या कल्पना आणि ध्येयांबद्दल बोलतात. अशा माणसांबरोबर नको जी इतर माणसांबद्दल बोलतात. आपल्या बोलण्यातून, वागण्यातून ही माणसे वातावरण पूर्णपणे नकारात्मक, दूषित बनवतात. अशा माणसांचा सहवास टाळलात तर ध्येय गाठण्याच्या दृष्टीने ते एक पाऊल पुढे ठरेल. मित्रांनो, गौतम बुद्धांनी सांगितलेली एक गोष्ट आहे. काही बेडूक एका तळ्याच्या काठावरून उड्या मारत चालले होते. त्यातील दोन बेडूक एका खड्ड्यात पडले. बाकीच्या बेडकांना वाटले, आता संपले, हे दोन बेडूक काही या खड्ड्याच्या बाहेर येऊ शकणार नाहीत. ते जोरजोरात ओरडू लागले, अरे रे, या खड्ड्याच्या बाहेर तुम्ही काही आता येऊ शकणार नाहीत, हे निव्वळ अशक्य आहे. त्यांचा गोंधळ ऐकून दोन बेडकांमधील एकाने तिथेच आपले प्राण सोडले. दुसऱ्या बेडकाने मात्र एकमेव लक्ष ठेवले होते, ते म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्या खड्ड्याच्या बाहेर येणे. खूप साऱ्या संघर्षानंतर बेडूक बाहेर आला. का? कारण इतर बेडूक काय बोलत आहेत हे त्याने ऐकलेच नाही. तो बहिरा होता. त्याला वाटले इतर बेडूक त्याला खड्ड्याच्या बाहेर येण्यासाठी प्रोत्साहनच देत आहेत. गोष्टीचं तात्पर्य काय, तर दुसऱ्यांच्या नकारात्मक दृष्टिकोनाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. कठीण परिश्रमांची तयारी ठेवून आपलं अंतिम ध्येय गाठण्यासाठी प्रयत्नशील राहा.
थोडक्यात काय, तर आयुष्यात आपली ध्येय लहान असोत व मोठी असोत, पूर्ण किंवा अपूर्ण असोत, त्या ध्येयांना आपल्या जीवनात महत्त्वाचे स्थान द्या. कारण ध्येय आपलं व्यक्तिमत्व घडवायला मदत करतात, आपल्याला मानसिकदृष्ट्या स्थिर बनवतात, एक चांगली व्यक्ती म्हणून जगायला आपल्याला मार्गदर्शन करतात. मित्रांनो, ध्येय गाठणे, स्पर्धा जिंकणे यात जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिले येणे असे नाही, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगल्या प्रकारे करणे म्हणजेच जिंकणे होय. धन्यवाद.